मध्य प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री रविशंकर शुक्ला हे जशपूर येथे वनवासी भागाची पाहणी करण्यासाठी गेले असता वनवासी बांधवांनी त्यांना काळे झेंडे दाखवले होते. असं का घडलं या संदर्भात चौकशी केल्यानंतर एक गंभीर बाब समोर आली. इथल्या वनवासींचे ख्रिश्चन धर्मात धर्मांतर करून त्या भागात देशविरोधी कारवाया सुरू असल्याचं समोर आलं होतं. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यातील गडचिंचाळे गावात 300 लोकांच्या अनियंत्रित आणि हिंसक जमावाने दोन साधूंना त्यांच्या गाडीच्या सहकारी चालकासह निर्दयीपणे आणि क्रूरपणे मारलं होतं, ज्याला आज आपण पालघर साधू हत्याकांड म्हणून ओळखतो. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरला होता. ख्रिश्चन मिशनरी संघटना आणि डाव्या विचारसरणीच्या लोकांकडून जाणून बुजून साधूंची हत्या करण्यात आली होती. त्यावेळी पालघरमध्ये साधूंच्या भयंकर अशा हत्येशी निगडीत धर्मांतर असे शब्द आले होते. पालघरच काय तर महाराष्ट्रातील इतर अनेक आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये धर्मांतरणं झाली आहेत. परंतु ख्रिश्चन मिशनरी आणि डाव्या विचारसरणीचा हिंदू साधूंशी काय संबंध? उत्तर महाराष्ट्रात इतकी धर्मांतरं का होत आहेत? उत्तर महाराष्ट्रात धर्मांतरणासाठी ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून वनवासी समुदायांना का लक्ष्य केलं जात आहे, याविषयी आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. 2011च्या जनगणनेनुसार 705 अनुसूचित जमाती या आहेत, म्हणजेच भारताच्या लोकसंख्येच्या 8.6% इतके त्यांचं प्रमाण आहे. तर महाराष्ट्रात एकूण वनवासींची लोकसंख्या ही 1,05,10,000 आहे. ही संख्या 50 तालुके असलेल्या आणि 13 जिल्ह्यांमध्ये पसरलेल्या महाराष्ट्राच्या अनुसूचित क्षेत्रासह देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. 46,531 चौरस किलोमीटर परिसर असलेल्या क्षेत्रात धर्मांतरणाची प्रक्रिया होत असून यामध्ये 5,809 गावं आणि 16 शहरांचा समावेश आहे. भारतीय समाजात धर्म हा एक महत्त्वाचा घटक आहे, परंतु भारतातील अनेक क्षेत्रांमध्ये धार्मिक परिवर्तन प्रचलित आहे. उत्तर महाराष्ट्रातील खेड्यांमध्ये वनवासींचं प्रमाण जास्त असल्याने या प्रदेशात मोठ्या प्रमाणावर धार्मिक परिवर्तन होत असल्याचं आपल्याला आढळून येतं. वनवासींमध्ये फूट निर्माण करण्याच्या उद्देशाने सराना कोडसारख्या धोरणांद्वारे विविध गोष्टी समोर आणण्यात आल्या. हे वेगळे धार्मिक वर्गीकरण 1951पर्यंत कायम राहिलं. ते काढून टाकण्यात आले असले तरीही यामुळे डाव्या विचारसरणीच्या व्यक्ती, संस्था आणि मिशनऱ्यांच्या कटकारस्थानांना अनुमती मिळाली आणि त्यांनी वनवासी लोकांमध्ये परकेपणाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने भरपूर काम केलं. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमधील दुर्गम डोंगराळ भागात जिथे ख्रिस्ती मिशनरी आणि डाव्या विचारसरणीचे गट अनेक दशकांपासून सक्रिय आहेत, तिथे आपण हे मोठ्या प्रमाणावर धर्मांतर होताना पाहू शकतो. कोकणा, वारली, गोड आणि ठाकर यांसारख्या जमातींना लक्ष्य करून हे मिशनरी अनेकदा वनवासी लोकसंख्येच्या सामाजिक आर्थिक असुरक्षिततेचा गैरफायदा घेतात आणि धर्मांतराच्या बदल्यात आर्थिक मदत करतात.
उदाहरणार्थ पालघर जिल्ह्यातील डहाणू, तलासरी, जव्हार आणि विक्रमगड यांसारख्या दुर्गम भागांमध्ये अनेक वर्षांपासून धर्मांतराची प्रथाही सुरू आहे. या भागातील अल्पशिक्षित वनवासींचे आणि त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन तसेच विविध आमिष दाखवून धर्मांतर केलं जात आहे. मिशनरींना भारतीय लोकसंख्येत त्यांच्या लोकसंख्येचा आकार वाढवायचा असून परदेशातून तसेच अशासकीय संस्था इत्यादींकडून आर्थिक निधी मिळवायचा आहे, तर राजकीय पक्षांना त्यांची व्होट बँक वाढवायची आहे. भारतात केवळ वनवासींसाठी असलेले लाभ प्रत्यक्षात त्यांनाच मिळाले पाहिजेत, इतर धर्मांतरितांना ते मिळू नयेत यासाठी प्रयत्न केले जात आहेत. यातूनच डिलिस्टिंगचा महत्त्वाचा मुद्दा प्रकर्षाने पुढे आला. धर्म बदलला असूनही अनुसूचित जमातींच्या यादीत काहींची नावे अद्यापही आहेत आणि अनुसूचित जमातींसाठी असलेले लाभ ते आजही घेत आहेत. अशा प्रक्रियेविरोधात वनवासी बांधवांनी देशव्यापी आंदोलन केलं. डिलिस्टिंग हा वनवासी समुदायाबाबत प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या समस्यांपैकी एक असून अनेक नेत्यांनी त्याविरुद्ध आवाज उठवताना पाहिलं आहे. त्यामध्ये बाबा कार्तिक ओरावांसारख्या महान व्यक्तींचाही समावेश आहे, ज्यांनी केवळ वनवासी समाजाला दिलेल्या अधिकारांचं रक्षण करण्यासाठी राष्ट्रव्यापी ओळख प्रक्रियेच्या मुद्द्याला समर्थन दिलं होतं. हिंदू संघटनांची भूमिका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीवर ज्यांनी पुनर्परिवर्तन या कल्पनेला पाठिंबा दिला, तो स्वातंत्र्योत्तर काळातही नव्याने मांडणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. त्यामुळे विश्व हिंदू परिषद आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह अनेक हिंदू संघटनांनी घरवापसी नावाची मोहीम सुरू केली. महाराष्ट्रातही हा उपक्रम राबवला जातोय. धर्मांतरावर बंदी घालण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील अनेक भागात सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदेसह अनेक हिंदू संघटनांनी निदर्शने केली आहेत. त्यांनी अशा धर्मांतरांवर गंभीर चिंताही व्यक्त केली आहे आणि धर्मांतराविरोधात केंद्रीय कायदा आणण्याचे अधोरेखित केले आहे. विश्व हिंदू परिषदेचे संघटन महामंत्री मिलिंद परांडे यांनी म्हटलं आहे की धर्मांतर हा एक प्रकारचा हिंसाचार आहे, कारण ते लोकांना त्यांच्या मूळ संस्कृतीपासून, परंपरांपासून आणि त्यांच्या मूळ गोष्टींपासून दूर करते. 26 डिसेंबर 1952 रोजी जशपूर येथे अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रमची स्थापना करण्यात आली. सद्यस्थितीत वनवासी कल्याण आश्रमच्या माध्यमातून वनवासींच्या कल्याणाशी संबंधित जवळजवळ प्रत्येक पैलूचा समावेश करणारे 20,000हून अधिक प्रकल्प चालवले जात आहेत. त्यांचे कार्य देशातील 323 जिल्ह्यांमध्ये विस्तारित करण्यात आले. 52,000हून अधिक गावांमध्ये संस्थेच्या कार्याचा ठसा उमटवला आहे. अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रममध्ये 14,000 गावस्तरीय समित्या आणि 1,200 पूर्णवेळ कार्यकर्ते आहेत. त्यापैकी 70% कार्यकर्ते हे वनवासी आहेत. तसेच पूर्णवेळ कार्यकर्त्यांमध्ये 300 महिलांचा समावेश आहे. धर्मांतर रोखण्यासाठी त्याविरुद्ध प्रत्येकाने आवाज उठवणे हे आज महत्त्वाचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.